प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे अगोदर खरेदी खत व नंतर साठेखत, मग प्रथम कोणाची नोंद धरली जाईल? तसेच जर व्यक्ती शेत स्वतः शेतकरी नसेल तर तो उद्योगासाठी जमीन घेऊ शकतो का? तसेच मी माझ्या व्हॉट्सअप नंबरवरून तुम्हाला उत्तरं का देऊ शकत नाही, याबाबतची माहिती आज मी तुम्हाला देत आहे. हल्ली एकच जमीन बऱ्याच जणांना विकायची किंवा एका जमिनीचे व्यवहार बऱ्याच जणांबरोबर करायचे हे सर्रास आपल्याला दिसून येते आणि त्या प्रकारच्या बरेच दिवाणी आणि फौजदारी स्वरूपाचे दावे कोर्टामध्ये दाखल असल्याचे दिसून येतात. तर असाच एक प्रकार आहे ज्यामध्ये एका जमिनीच्या मूळ मालकाने जून दोन हजार तेवीसमध्ये दुसऱ्या व्यक्तीला रजिस्टर खरेदी खत करून दिले व त्यानंतर त्याच मूळ मालकाने जू जुलै दोन हजार तेवीसमध्ये तिसऱ्या व्यक्तीला रजिस्टर ताब्याचे साठेखत करून दिले. मग या दोन्ही दस्ताची नोंद सातबारा सदरी धरली जाईल का? तर मालमत्ता याचे उत्तर असे आहे, मालमत्ता हस्तांतर कायदा अठराशे ब्याऐंशी कलम चोपन्ननुसार ज्या दिवशी खरेदी खत करून दिले त्या दिवसानंतर जमिनीच्या मूळ मालक हा जमिनीचा मालक राहिलेला नसतो. रजिस्टर खरेदी खत हे अगोदरच्या तारखेचे असल्यामुळे नंतर ज्या तारखेस झालेल्या साठेखतास काही अर्थ राहिलेला न नसतो. एकदा संपूर्ण जमीन विकल्यानंतर मूळ मालकास त्याच जमिनीचे दुसऱ्याला साठेखत करून देता येत नाही, ते बेकायदेशीर असते. पूर्वी झालेल्या खरेदी खताच्या नोंदीचा फेरफारवरून सातबारा नोंद होते, पण ज्या व्यक्तीचे साठेखत झालेले आहे मग त्याने काय करावे? तर तो व्यक्ती त्याबाबत दिवाणी किंवा फौजदारी कोर्टात फसवणूक झाल्याबद्दल व नुकसान भरपाई व संपूर्ण रक्कम परत मिळण्याबाबत दावा करू शकतो, केस करू शकतो. परंतु साठेखतावरून खरेदी खत मिळण्याबाबतचा दावा तो कोर्टात करू शकत नाही, कारण जरी साठेखतावरून खरेदी खत मिळण्याबाबतचा दावा जरी त्याने कोर्टात केला तरी त्याच्यापूर्वीच खरेदी खत झाले असल्यामुळे त्याचा तो दावा कोर्टामध्ये टेनेबल होणार नाही, त्या दाव्याला काही अर्थ राहणार नाही. कारण दावा केल्यानंतर संबंधित व्यक्ती ज्यावेळेस ज्याची सातबाराला पूर्वीच खरेदी खताने नोंद झालेली आहे त्या व्यक्तीला नोटीस जाईल आणि नोटीस झाल्यावर तो म्हणेल की माझं पूर्वीच खरेदी खत झालेले आहे, त्यानंतर ह्यांचे साठेखत झालेले आहे. त्यामुळे पूर्वी झालेल्या खरेदी खतामुळे त्या मालकाला एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नसते. परंतु त्यानंतर ज्याचं साठेखत झालं आहे, ज्याची फसवणूक झाली आहे त्याला तो जास्त त्रास होतो. त्यामुळे त्याने सरळ सरळ मूळ मालकाविरुद्ध फसवणुकीचा व साठेखताची संपूर्ण रक्कम परत मिळून मला नुकसान भरपाई मिळावी ह्यासाठीचा कोर्टात दिवाणी व फौजदारी स्वरूपाचा दावा दाखल करावा. दुसरा प्रश्न होता, जर व्यक्ती स्वतः शेतकरी नसेल तर तो व्यक्ती व्यवसायासाठी जमीन घेऊ शकतो का? तर त्याचे उत्तर असे आहे, कुळ कायदा कलम त्रेसष्ट एक अ व महाराष्ट्र जमीन महसूल कायदा कलम चव्वेचाळीस अ नुसार औद्योगिक झोनमधील दहा हेक्टरपर्यंतची जमीन कलम त्रेसष्टची पूर्व पूर्वपरवानगी न घेता शेतकरी नसलेला व्यक्ती जमीन उद्योगासाठी व्यवसायासाठी खरेदी घेऊ शकतो व त्याची नोंदही होऊ शकतो. परंतु खरेदी क्षेत्र हे दहा हेक्टरपेक्षा जास्त असेल तर औद्योगिक प्रयोजनासाठी ते घ्यायचे असेल तर महाराष्ट्र विकास आयुक्त यांची परवानगी घ्यावी लागते. लक्षात ठेवा, सदर जमीन व्यवहार करण्यापूर्वी नगर रचना कायद्यानुसार औद्योगिक विभागात मोडते का हे जरूर तपासून घ्यावे. तसेच मी माझ्या पूर्वीच्या जुन्या व्हिडिओमध्ये एक व्हॉट्सअप नंबर देत होते आणि आपणास सांगत होते की या व्हॉट्सअप नंबरवर आपण मला मेसेज करू शकता व त्यावरून मी तुम्हाला उत्तर देऊ शकते, सशुल्क किंवा निशुल्क. परंतु झालं काय आहे, हल्ली माझा त्या व्हॉट्सअप नंबर बंद पडलेला आहे आणि ज्यावेळेस मी जिओच्या ऑफिसमध्ये गेले त्यावेळेस त्यांनी मला असं सांगितलं की कंपनीने तुमचा व्हॉट्सअप नंबर सस्पेंड केला आहे. मग मी त्यांना विचारले की हा व्हॉट्सअप नंबर परत सुरू होऊ शकतो का? तर आता असं झालं आहे की कडक कायदे आणि नियम असल्यामुळे, आणि ते चांगलंच आहे आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी, ह्या नियमांमुळे आपल्याला परत तो नंबर सुरू करता येत नाही. परंतु त्याबद्दल मी माझी दिलगिरी व्यक्त करते आणि त्या आपल्याला झालेल्या त्रासाबद्दल क्षमस्व. परंतु नवीनच मी माझा नवीन व्हॉट्सअप नंबर सुरू करेल आणि तो नक्कीच आपणास शेअर करेल. तोपर्यंत मी माझा ईमेल I D आपणास देत आहे. आपण केव्हाही मला ईमेल I D करावा, प्रत्यक्ष भेटही घेऊ शकता किंवा त्यावर आपले प्रत्यक्ष कागदपत्रही ईमेल I डीवर पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.